तर नमस्कार मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, कोकणातल्या गावी गेलेलो आणि आत्ता आलो आहे मुंबईला. तर तीन चार दिवसासाठीच गावी गेलेलो आणि मस्त गावी मजा मस्त केली आणि आलो काल मुंबईला, म्हणजे गुरुवारी सकाळी मुंबईला आलो. तर आजची ही व्हिडिओ मुंबईची असेल. तर कोकणातल्या गावी गेलेलो आणि तिकडून खेकडे आणले, नदीतले काळे खेकडे आणले. तर त्याची रेसिपी आहे, आई करणार आहे आज काळ्या खेकड्यांची रेसिपी. तर आज तुम्हाला दाखवतो कोकणी पद्धतीमध्ये काळ्या खेकड्यांची रेसिपी. तर चला जाऊया आपण डायरेक्ट किचनमध्ये. आई बन का, काम करते तिकडे जाऊया. तर चला जाऊया आपण. बघा मंडळी, इथून गावावरून खेकडे आणलेत, काळी खेकडी. हे बघा, नदीची आहेत. बघा, जास्त नाही भेटली, थोडीफार भेटली, ती घेऊन आलो गावावरून. आणि आता आई हे बघा इकडे साफ करते इकडे बघा, बघा कसा आंगडा तोडते. डेंगे डेंगे. आज आईच्या हातची खेकड्यांची रेसिपी बघायला भेटणार आहे तुम्हाला. बघा कशा प्रकारे साफ करते. हा बघा केवढा मोठा आहे. बघा, हा बघा केवढा मोठा आहे. तर हे बघा किती मोठा आहे हा. तर तोडतय डेंगे. डेंगे बघा कसले आहेत त्याचे. हे बघा, बघा इकडे पण आहेत अजून.
चावायला येतात ते.
हम्म चावले ना ते, कसले चावतात बघा कसे साफ करते. तर दाखवतो पुढे तुम्हाला साफ करून झाल्यावर. आता अजून एवढे आहेत साफ करायचे, दाखवतो. बघा मंडळी, इकडे असा साफ करून झालाय. बघा इकडे असं आता फक्त कापायचं बाकी आहे, दोन भाग करणार. तर सर्व आंगडी वगैरे त्याची काढून झाले. बघा किचनमध्ये आलोय आणि बघा इकडे असं सर्व पाण्यातून स्वच्छ धुवून घेते. बघा इकडे असा स्वच्छ धुवून घेते, नंतर कटिंग करणार म्हणजे कापणार, ते दोन भाग करणार त्याचे. बघा असं स्वच्छ पाण्याने तर धुवून घेतलंय. तर बघा इकडे असा मस्त स्वच्छ असं धुवून आणलंय आणि बघा आता कट करते. हे बघा असं असा साफ करते. बघा कशी भरलेली आहेत आतमध्ये, बघा कशी भरलेली आहे आतमध्ये, लय मांस आहे.
मांस आहे आतमध्ये.
हे बघा कशी मस्त अशी भरलेली आहे.
कसे जबरदस्त अशी भरलेली आहेत खेकडी. ॲक्च्युली खेकड्यांची म्हणजे खेकडे पकडतानाची व्हिडिओ नाही बनवली, कारण पाऊस भरपूर होता आणि पाणी पण होतं ना, त्याच्यामुळे कॅमेरा म्हणजे मोबाईल पकडायला जमलं नसतं आणि दोघंच गेलेलो खेकडी पकडायला, त्याच्यामुळे पिशवी पण पकडायची असते, मोबाईल पण आणि टॉर्च पण, त्याच्यामुळे व्हिडिओ नाही केली या टायमाला. पाणी पण भरपूर होता, त्याच्यातून काय जास्त दिसलं नसतं म्हणजे खेकडी वगैरे, त्याच्यामुळे व्हिडिओ नाही केली. म्हणून आता डायरेक्ट रेसिपीचीच व्हिडिओ करतोय. तर हे बघा इकडे असं कटिंग करून झालंय, म्हणजे साफ करून झालंय. आता हे छोटे छोटे आंगडे आहेत त्या आता तिकडे म्हणजे त्याचा रस्सा रस्सा करणार, रस काढणार त्याचा आणि नंतर मग ते रस्स्यामध्ये टाकणार. इकडे असा तेल घालताय बघा, इकडे असं तेल घातलंय. आवाज बघा कसा येतोय, तड तड. इकडे तेजपत्ता,
आता टाकते लसूण,
आता लसूण, आणि इकडे
कांदा,
कांदा.
आता सर्व मिक्स करून घेते आणि थोडेसे कोकम बघा, आंबटपणासाठी थोडं कोकम.
कोकम. फोन सांभाळा.
बघा आता हळद, हा आता घरगुती मसाला, हा घरगुती मसाला तो कसा आलाय लाल लाल. आणि आता इकडे खेकडे टाकते, असं मिक्स करून घेते इकडे. आता त्याच्यात वाटण वगैरे येईल. आणि इकडे आंगड्या ठेवल्या, त्याचा
मिक्सरला लावायचे.
मिक्सरला लावून रस करायचा आहे, त्याचा काढायचा आहे. इकडे असा पाणी रस्सा, रस्स्यासाठी आता ह्या आहेत ना आंगड्या, त्यांचा ज्यूस काढणार असा, आणि नंतर मग ह्याच्यात टाकणार. इकडे आता चवीपुरतं मीठ बघा. आता इकडे वाटण टाकताय.
हे बघा, इकडे असा आता वाटण टाकलंय खोबरा कांद्याचं. हे बघा, इकडे आता ज्यूस काढतंय त्याचं, त्या आंगड्यांचं. बघा असा, बघा कसा ज्यूस काढते. हे बघा, हा बघा कसा ज्यूस काढलाय. तर तो ज्यूस त्याच्यात रस्स्यामध्ये टाकायचं आहे. इकडे बघा मंडळी, इकडे डेंग्यांचा ज्यूस काढून घेतला, आता ते टाकतं ह्याच्यात. हे बघा, हे बघा असं आता टाकलंय ज्यूस, त्यालाच मस्त टेस्ट येते डेंग्यांच्या ज्यूसला. मस्त असा बघा कशी वरती तरी आले बघा, मस्त अशी. आता झालंय सर्व टाकून. बघा कसे मस्त अशी, हे बघा मस्त अशी कड आले आता, जबरदस्त असा मस्त असा कसं शिजलंय आता जबरदस्त. अजून थोडा वेळ ठेवतो, नंतर टेस्ट करतो नंतर.
हम्म.
बघा कसे मस्त असे उकळी आले, जबरदस्त. नमस्कार. तर आपली व्हिडिओ आजची ही आईच्या हातची खेकड्यांची रेसिपी होती. तर आईने आज खेकड्यांची रेसिपी बनवली. गावावरून खेकडे आणले होते, नदीतले काळी खेकडी त्याची होती. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी आवडली ती नक्की आवर्जून सांगा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर टाटा बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. चला बाय बाय.